काही मागच्या आठवड्यामध्ये ट्रॅफिक विभागाकडनं एक अधिसूचना काढली गेली आणि सहजानंद चौकची ट्रॅफिक मध्ये बदल केला गेला. त्याच्यामध्ये संतोषी माता रोड एकेरी मार्ग आणि हा मकबरा रोड आहे तो एकेरी मार्ग करण्यात आला आणि त्याला पुढे जाऊन डायव्हर्जन देण्यात आलं. खरं तर कोणताही विचार न करता हे ट्रॅफिकचं डायव्हर्जन किंवा एकेरी मार्ग हे करण्यात आलेले आहेत. कोणीतरी काहीतरी मागणी करायची आणि काही अभ्यास न करता, काही विचार न करता स्थानिक नागरिकांचा त्याची अंमलबजावणी करायची आणि ती अंमलबजावणी करतानाही पूर्ण नाही करायची, ही या ट्रॅफिक विभागाची शोकांतिका राहिलेली आहे. परफेक्ट एक वर्ष अगोदर मी राठोड साहेबांना भेटलेलो, जे DCP होते तत्कालीन, त्यांना भेटून काही सोपे उपाय या सहजानंद चौकात सांगितलेले. त्याच्यातला मेन सर्वात उपाय आहे ही जी तुम्ही काझी हॉस्पिटलकडनं बेतुरकर पाड्याला जी नो एंट्री आहे त्याची कडक अंमलबजावणी कित्येक वर्ष झालेली नाही आहे. त्यांनी फक्त तिकडे एक हवालदार उभा केला तर ही जी रॉंग साईडनी जाणारी जी ट्रॅफिक आहे ती थांबेल आणि सहजानंद चौकाचा 60 ते 70% जो लोड आहे तो याच्यामुळे होत असतो, रॉंग साईडनी टाकण्यामुळे. तर तो 60-70% जी वाहतूक कोंडी आहे ती इकडेच संपेल. त्याचबरोबर या सहजानंद चौकात जी अनधिकृत पार्किंग होत असते त्याच्याबद्दलही आम्ही वारंवार तक्रार वाहतूक विभागाकडे केलेली आहे की हा पूर्ण नो पार्किंग झोन करण्यात यावा. इकडे मस्जिद आहे जवळ, लोक इकडे येत असतात दर शुक्रवारी, ती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असते, पण त्याचा कोणताही विचार न करता ही एकेरी मार्ग हा वापरलेला आहे. भगवा तलावला सकाळ संध्याकाळ कल्याणमधले संपूर्ण नागरिक इकडे विरंगुळेसाठी येत असतात, त्यांच्या गाड्या पार्क तिकडे होत असतात आणि ही जी एकेरी ट्रॅफिक केली आहे, जो हा रस्ता शांत असायचा तिकडे आज तुम्ही बघाल तर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तसंच पुढे जाऊन संतोषी माता परिसरामधनं ही ट्रॅफिक वळवण्यात आलेली आहे. तसंच जैन सोसायटीच्या इकडनं काही लोकं जात आहेत. एरवी शांत असलेले वर्षानुवर्ष आम्ही आता इकडे राहतो आहोत, 40 वर्ष आले आम्ही इकडे वास्तव्य आहे, कधीही आयुष्यात आमच्या तिकडे ट्रॅफिक झाली नव्हती, पण आज तिकडे देखील संतोषी माता चौक असेल, संतोषी माता मंदिर परिसर एरिया असेल, जैन सोसायटी एरिया असेल, इकडे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. म्हणजे सहजानंद चौकातला त्रास तर कमी झाला नाहीच आहे. माझ्याकडे काही व्हिडिओज आहेत, गेले 3-4 दिवस मी वेगवेगळ्या वेळेवर ते व्हिडिओज घेतो, ते मी आपल्याला पाठवतो. प्रचंड प्रमाणात सहजानंद चौकात तर ट्रॅफिक आहेच, परंतु फक्त ही ट्रॅफिक अजून पुढे पण शिफ्ट झालेली आहे. त्यामुळे करायला गेले एक आणि झालं भलतंच अशी या सगळ्या नियोजनाची फजिती उडालेली आहे. त्यामुळे माझी DCP साहेब जे आहेत, शिरसाट साहेब, त्यांच्याकडे एकच मागणी आहे की हा जो तुमचा फाजील प्रयोग आहे तो त्वरित थांबवावा आणि असं न केल्यास आम्ही शिवसेना स्टाईलनी हे जे बॅरिकेड्स लावलेले आहेत ते पुढच्या 2 ते 3 दिवसात काढून हा एकेरी मार्ग जो आहे तो बंद करून पूर्वीप्रमाणे ही ट्रॅफिक इकडे लोकांसाठी खुली करणार आहोत. आणि जोपर्यंत तुम्ही ही नो ट्रॅफिक वन वे जो आहे काझी हॉस्पिटल ते बेतुरकर पाडा इकडे जी नो पार्किंग आहे ही जोपर्यंत काढत नाही, ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा इकडे बसवत नाही, तोपर्यंत ह्या सहजानंद चौकातला हा जो ट्रॅफिक प्रश्न आहे तो सुटणार नाही आहे. या सोप्या गोष्टी आहेत, या ट्रॅफिक विभागाने केल्या पाहिजेत, नागरिकांना त्रास देण्याची गरज नाही. त्यामुळे ट्रॅफिक विभागाला माझा एक इशारा देखील आहे. आम्ही पत्र पण देखील DCP साहेबांना पाठवलेलं आहे आणि या 2-3 पुढच्या दिवसात हे जर सगळं बॅरिकेडिंग हा जो थोटांड मानलेला आहे तो काढला नाही तर तिकडचं डायव्हर्जन केलं आहे तो आम्ही बंद करू आणि इकडचे बॅरिकेड्स आम्ही शिवसेना स्टाईलनी या इकडे प्रकारे आंदोलन आम्ही करूया.